थोडं थांबा, थोडं थांबा, थोडं थांबा. थोडं वर करा बूम. तुमच्या ह्याच्यात आवाज येणार आहे. अरे भाऊ, नाही, बसू नका, बसू नका. एक मिनिट, एक मिनिट, थोडस.
आपण
भाऊ हात में काय? हो, थोडस बाजूला, थोडस बाजूला.
ते होऊन जाते.
हा.
भाऊ, आज आपण भाजपाच्या उमेदवाराची विजयाची हॅट्रिक रोखली, काय सांगाल, काय संदेश द्याल जनतेला, काय आभार मानाल?
थोडंसं मागे ना.
सर्वप्रथम मतदारांचा मनापासून आभार मानतो, कारण की 2019मध्ये वर्धा लोकसभा मतदारसंघातून 1,87,000 मतांनी भारतीय जनता पक्षाचा विजय झाला होता आणि यावेळेला जे आमच्यासमोर आव्हान होतं ते 1,87,000 मताचा जो आमचा मायनस होता तो भरून काढून आम्हाला पुढं जायचं होतं. आणि त्यामुळं विजय म्हणजे परीक्षा अतिशय कठीण होती, कारण की फार मोठा हे होता, 1,87चा मायनस पूर्ण भरून काढायचा होता. त्यामुळं हे आव्हान जे होतं ते आव्हान आम्ही पेललं आणि आज जो विजयश्री या ठिकाणी प्राप्त झाला आहे त्याबद्दल मी सर्वात पहिले महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचा मनापासून आभार मानेल की ज्यांनी अमर काळे नाही तर मी स्वतः या निवडणुकीमध्ये उभा आहे अशा पद्धतीनं महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलं आणि दिवस रात्र एक केलं, त्यामुळं हा विजय या ठिकाणी प्राप्त झाला असं मी समजतो. आणि या विजयाचं पूर्ण श्रेय हे महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मेहनतीला मी देतो.
भाऊ, खासदारांच्या गृह विधानसभेत वर्धा जिल्ह्यात सर्वाधिक आघाडी तुम्हाला मिळाली.
येस, रणजित बाबूंनी सुद्धा अतिशय दिवस रात्र एक केले त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये. आणि असं मी तरी समजलं होतं की कदाचित रामदास तडस साहेबांचा स्वतःचा मतदारसंघ आहे, तिथं बऱ्यापैकी ते आघाडी घेतील, परंतु त्या ठिकाणी ते मोठ्या पद्धतीनं मायनस आहे. याच्यावरनं त्यांच्याबद्दल किती लोकांमध्ये नाराजी होती, त्यांच्याबद्दल किती लोकांमध्ये असंतोष होता हे त्यानिमित्तानं कळलं. पुलगाव मतदारसंघातल्या जे आमचे नेते आहे माननीय रणजित भाऊ, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी दिवसरात्र एक केली, त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. आणि महाविकास आघाडीचे आमचे जे सर्व तिथले राष्ट्रवादी काँग्रेसचे असेल, शिवसेनेचे असेल, सर्व जे काही पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे पुलगावमधले, त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करतो.
विदर्भातली राज्यात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालेलं आहे.
नाही, निश्चित ते यावेळेला निश्चित जे यश या ठिकाणी मिळालं आहे ते अपेक्षित होतं.
अमर काळेंचं बाईट सुरू आहे, 2 मिनिटात कॉल करतो. हां,
एक्झिट पोलने सांगितलं होतं की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची आघाडी राहील, परंतु आम्हाला विश्वास होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच घवघवीत यश प्राप्त करेल आणि आज लोकांच्या आशीर्वादाने ते घवघवीत यश महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीने प्राप्त केलेलं आहे.
त्यांचा बाईट बाईट घेऊन राहिला त्यांचा, थांबा, नंतर वन देतो, पहिले बाईट टाका.
आणि मी दाव्याने सांगतो की पुढच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बसल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा आजच मी या ठिकाणी दाव्याने सांगतो. आणि पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री त्या निमित्ताने निश्चित होईल, हा सुद्धा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
Okay, thank you भाऊ.
काय सांगाल?
असं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने फोडाफोडीचं राजकारण केलं, त्याचबरोबर जे शेतकऱ्यांचे प्रश्न होते, त्या भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्याला भाव दिला नाही, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला भाव दिला नाही, अनेक भागामध्ये कांदा होतो त्या कांद्याला भाव दिला नाही, संत्रा मोसंबी या फळाला सुद्धा भाव दिला नाही. अशा पद्धतीनं या भारतीय जनता पार्टीने जो शेतकऱ्यावर अन्याय केला आणि त्याचबरोबर फोडाफोडीचं राजकारण केलं आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीने अजित पवारांना बरोबर घेऊन जे पवार साहेबांवर त्यांचं घर फोडण्याचं काम केलं, या सर्व गोष्टी या महाराष्ट्रातील जनतेला आवडल्या नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या पक्षाच्या उमेदवाराला निवडून दिलेला आहे. आमच्या विदर्भामध्ये वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार साहेबांचे गटाचे जे उमेदवार होते महाविकास आघाडीचे अमर काळे यांना या लोकसभा मतदारसंघातील सहाच्या सहाही मतदारसंघातील जनतेने त्यांना आशीर्वाद देऊन निवडून त्यांना दिलेला आहे. अजून थोडा निकाल लागायचा आहे, पण ज्या पद्धतीनं त्यांचा जो मताधिक्य पुढे आहेत, जवळजवळ 80,000च्या मताधिक्याने सध्या ते पुढे आहेत. शेवटचे 1-2 राऊंड बाकी आहेत. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं या सहाही मतदारसंघातील लोकांनी अमर काळे यांना आशीर्वाद दिला आणि जे मतदान केलं त्याबद्दल मी या मतदारसंघातील सर्व जनतेचं मी मनापासून आभार मानतो.
आघाडीचे उमेदवार तुम्ही विजयी झाले.
नक्कीच, ॲक्च्युली खरं तर अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आम्ही सगळेजण गेल्या पूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये चांगल्या प्रकारचा प्रचार प्रसार त्या ठिकाणी निमित्ताने केला आणि अतिशय मोठ्या प्रमाणात नाराजी लोकांची आम्हाला पाहायला मिळाली. बीजेपीवर भरपूरसे लोक नाराज होते. प्रचार करताना जसं लक्षात येत होतं की आपली सीट 100% निवडून येणार म्हणून, आणि आज अतिशय आनंद होत आहे, सगळ्यांना प्रोत्साहन मिळत आहे की आपली निवडणुकीमध्ये आपला विजय झालेला आहे. सगळ्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं खरंच मनापासून अभिनंदन करतो.
या विजयाचं श्रेय आपण कोणाला द्याल?
खरं तर शरदचंद्र पवार साहेबांनाच या निवडणुकीचं पूर्ण श्रेय दिलं पाहिजे, कारण की एक 80च्या वरती त्यांचं वय झालं आणि त्याच्यानंतर सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण तयार केलं आणि पवार साहेबांचीच लाट खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीमध्ये प्रभावी ठरलेली आहे आणि आम्हाला त्या निमित्ताने यश मिळालेलं आहे.
अमर शरदराव काळे, 12व्या फेरीतील मतं.